परिसर अभ्यासामध्ये नकाशा वाचनाला फारच महत्त्व आहे आणि नकाशा वाचन म्हणजे दिशा समजणंही तितकंच महत्त्वाचं आहे. दिशा जर समजल्या नाहीत तर आपल्याला नकाशा वाचन करायला थोडंसं अवघड जातं. म्हणून आज आपण दिशा आणि उपदिशा यांचा अभ्यास एका या छोट्याशा ॲक्टिव्हिटीमधून करणार आहोत.
मी आहे पूर्व. पूर्व दिशेला सूर्य उगवतो. पूर्व दिशा म्हणजे उगवती दिशा.
मी आहे पश्चिम. पश्चिम दिशेला सूर्य मावळतो. पश्चिम दिशा म्हणजे सूर्य मावळणारी दिशा. प- भारताच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे.
मी उत्तर. उत्तर दिशेला हिम ध्रु ध्रुव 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 तारा असतो.
ध्रुव तारा.
भारताच्या भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वत आहे.
मी मी दक्षिण. भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आहे.
मी आहे ईशान्य. मी पूर्वेच्या आणि उत्तरेच्या मध्ये असते.
मी आग्नेय. मी दक्षिणच्या आणि पूर्वच्या मध्ये असते. मी नैऋत्य. मी दक्षिण आणि पश्चिमच्या मध्ये असते.
मी वायव्य. मी उत्तरच्या आणि पश्चिमच्या मध्ये असतो असते.
व्हेरी गुड, छान.